सुलेमान खान प्रकरणी वंचित युवा आघाडी व सकल मुस्लिम समाजाचे सोनाळा पोलीस मार्फत मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांना निवेदन. जामनेर जामनेर तालुक्यातील बेटावद येथील तरुण सुलेमान खान याच्या हत्येप्रकरणी आरोपींवर मोकोका लावून कठोर कारवाई करण्यात यावी तसेच फरार आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, अशा मागण्या वंचित युवा आघाडी व सकल मुस्लिम समाजातर्फे सोनाळा पोलीस मार्फत मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांना निवेदनाद्वारे करण्यात आल्या. गेल्या आठवड्यात जामनेर येथे गेलेल्या वीस वर्षीय सुलेमान खान या तरुणाला तो मुस्लिम आहे या कारणावरून काही जातीवादी गावगुंडांनी मारहाण केली. त्यानंतर त्याला गावात आणून चौकात पंधरा ते वीस जणांनी बेदम मारहाण केली. यामध्ये सुलेमानचा मृत्यू झाला. त्याला वाचविण्यासाठी धावून आलेल्या त्याच्या आई, वडिलांना व बहिणीलाही मारहाण करण्यात आली. या अमानुष घटनेविरोधात वंचित युवा आघाडी व सकल मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे: एक, आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई करावी. दोन, कर्ता पुरुष गमावलेल्या कुटुंबाला पन्नास लाखांची आर्थिक मदत द्यावी. तीन, सुलेमान खान यांच्या परिवाराला सुरक्षा देऊन स्थलांतर करावे. चार, घटनेतील फरार आरोपींना तात्काळ अटक करावी. निवेदनात चेतावणी देण्यात आली की जर या मागण्या पंधरा दिवसांच्या आत मान्य झाल्या नाहीत तर शासन प्रशासनाच्या विरोधात निषेध मोर्चा काढला जाईल. या प्रसंगी वंचित युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष आशिष धुंदळे, तौसिफ जमदार, भालतडक महाराज, रेहान शेख, नईम कुरेशी, इरफान पठाण, हुसेन शाह, साजिद शाह, नुराभाई, मोसिमभाई, यशवंत वानखडे, विलास दामोदर, अक्षय वानखडे, उमेश भिलंगे, जगन वानखडे, मुस्ताकिन केदार, संदेश वाकोडे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
गुन्हा दाखल आहे. त्याच्यात एक आरोपी
मिळालाच पाहिजे, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. शहीद सुलेमान अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शहीद सुलेमान अमर रहे.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब.
समाज व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने माननीय ठाणेदार साहेब यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की गेल्या आठ दिवसापूर्वी जामनेर तालुक्यातील या एका गावामध्ये त्या ठिकाणी सुलेमान नावाचा युवक हा त्या ठिकाणी राहत होता. हा चांगला या ठिकाणी शिक्षण करत होता. बारावीमध्ये त्याचं एज्युकेशन चालू होतं. तो एक दिवस घरून निघून तो त्या ठिकाणी जामनेर या ठिकाणी गेला. कॅफेमध्ये आपल्या भरतीचा फॉर्म त्या ठिकाणी भरत होता, परंतु त्या ठिकाणी काही जातीयवादी संघटना आहेत, त्या जातीयवादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला या ठिकाणी धरलं आणि बेदम मारहाण केलं. एवढ्यावर ते नराधम थांबले नाहीत. त्या ठिकाणी त्याला नेऊन एका शेतामध्ये त्याला एका झाडाला बांधून त्याच्या पाठीवर अमानुषरित्या लाठ्याने हल्ला केलेला आहे. एवढ्यावरच अजून ते थांबले नाहीत, तर ते त्या गावामध्ये आले. गावाच्या चौकामध्ये त्या आरोपी सर्वांनी त्याला घेरा टाकला आणि गावाच्या चौकामध्ये त्याला लाथा बुक्क्यानं मारत होते. एवढ्यावरही ते थांबले नाही. नंतर त्याची प्रेग्नेंट बहीण, आई आणि त्याचे आजोबा त्या ठिकाणी आले. ते वाचवायचा प्रयत्न करत होते, परंतु हे नराधम थांबले नाहीत. ते गर्दी पाहून त्याचे वडील सुद्धा त्या ठिकाणी गेलेत की हा माझा मुलगा आहे, याचा कुठलाही दोष नाही, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारचं त्यांचं ऐकून घेतलं नाही. त्याच्याबरोबर वडिलांना सुद्धा त्या ठिकाणी मारलं. एक उदयाचं लेकरू असणारं, जो घराचा आधार असलेला सुलेमान त्या ठिकाणी आई, वडील आणि आजोबा आणि बहिणीनं चार हातावर धरून घरात नेला आणि मला मारलं मारलं म्हणत त्या ठिकाणी सुलेमाननी आपल्या वडिलांच्या मांडीवर त्याचा जीव तोडला. एवढी भयानक परिस्थिती झाली. खऱ्या अर्थानं हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जात आणि धर्म पाहून या ठिकाणी जर मारलं जात असेल तर ते या ठिकाणी निंदनीय आहे. या घटनेचा आम्ही प्रथम सर्व संग्रामपूर तालुक्याच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. अशाच प्रकारच्या जर घटना या ठिकाणी चालू राहिल्या तर या ठिकाणचा आदिवासी, दलित, मुस्लिम या ठिकाणचं यांचं जीवन धोक्यात आहे. हे घटना तटी घडली, उद्या सोनाळ्यात घडायला वेळ लागणार नाही. म्हणून आता सावध होणे गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही हे निवेदनाद्वारे मागण्या करतो की सुलेमानला ज्या ठिकाणी ज्या आरोपींनी या ठिकाणी त्याला मारहाण केली त्यातले जे मुख्य आरोपी फरार आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे. सुलेमानच्या परिवाराचं या ठिकाणी स्थलांतर झालं पाहिजे आणि सुलेमानला त्या ठिकाणी पन्नास लाखाची आर्थिक मदत हे शासनाने त्या ठिकाणी दिली पाहिजे. अशा समस्त मागण्याचं निवेदन याच ठिकाणी आम्ही या गृह खात्याला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दिलेलं आहे. जर आमच्या मागण्या येत्या पंधरा दिवसात जर या ठिकाणी या शासन प्रशासन इथल्या मुर्दार सरकारनं मान्य केल्या नाही तर आम्ही या शासन प्रशासन आणि या नालायक सरकारच्या विरोधात आम्ही एल्गार काढल्याशिवाय राहणार नाही आणि निषेध मोर्चा आम्ही यांच्या छातळ्यावर घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही शांत आहोत म्हणून यांनी याची यांनी याची हे लक्षात घ्यावं, आम्ही शांत आहोत म्हणून या ठिकाणी तुम्ही याचा फायदा घेत असाल तर आम्ही याचं उत्तर देण्यास सुद्धा या ठिकाणी तयार आहे. एवढंच बोलतोय, याची तात्काळ दखल घ्या, अन्यथा आम्ही या ठिकाणी याचा उद्रेक आम्ही आमच्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही.
सुलेमान लेणे, सुलेमान लेणे, सुलेमान लेणे.